केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या CAPF परीक्षेत श्रेयस बसर्ग यांनी उत्तुंग यश मिळवत यशाचे शिखर गाठले. श्रेयस बसर्ग याचे प्राथमिक शिक्षण काळम्मावाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. त्यानंतरचे पुढील शिक्षण तुरंबे, कागल व पुणे या ठिकाणी झाले. UPSC परीक्षेची तयारी करत असताना त्यांना अनेकदा अपयशाला सामोरे जावे लागले, पण त्यांनी न डगमगता अनेक अडचणीवर मात करत शेवटी यश संपादन केलेच. परीक्षेत उत्तीर्ण झालेले समजताच त्यांच्या आईवडिलांसह कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आपल्या आईवडिलांच्या पाठिंब्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचू शकल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या यशाबद्दल त्यांच्यावर सर्वच स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गडहिंग्लज येथील उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी श्री एकनाथ काळबांडे यांनी श्रेयस बसर्गे याचा विशेष सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Assistant Commandant Class 1 gazetted officer पदासाठी नेमणूक झाल्याबद्दल त्याच्या कुटुंबियांमार्फत गडहिंग्लज येथे सत्कार समारंभ आयोजित करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाला श्रेयस याचे आईवडील, कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.